हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. सो आम्ही येऊन हा दुसरा दिवस आहे आणि सकाळी सर्वजण गेलेत पुण्याला, कारण की पुण्याला काका आहेत त्यांची, त्यांना ते आजारी आहेत, खूपच आजारी होते. आता त्यांना घरी सोडलं आहे. सो सर्वजण त्यांना बघायला गेलेत, फक्त आम्हीच घरी आहोत. मी, प्रशांत, अक्षित आणि बाबा एवढेच जण आम्ही घरी आहोत आणि आम्ही पण चार वाजता निघणार होतो. सो फटाफट सकाळी सर्व आवरून लादी वगैरे पुसून झाली, सर्व टॉयलेट वगैरे सर्व वॉश करून झालं आणि अक्षित झोपला होता, कारण की तो पाच वाजता उठून परत सिक्स थर्टीला झोपला, तो अजून झोपलेलाच आहे. आणि मी एका साईडला नाश्त्याची पण तयारी करून ठेवली आहे, एका साईडला कुकर पण लावून झालं आहे, कारण की जेवण वगैरे करून जायचं होतं आणि त्यांना पण बजू बनवून ठेवायचं होतं की क कारण की संध्याकाळी खूप उशिरा येणार आहे व कधी जेवण वगैरे करणार, त्याच्यामुळे सर्व आवरून आम्हाला निघायचं होतं. बाहेर इतकं छान वातावरण झालेलं, खूपच छान वातावरण झालेलं. आणि ही आणि ही खूप छान शिवाजी महाराजांची मू मूर्ती आहे, ती आम्ही हॉलमध्येच ठेवली आहे. आणि हा आमचा नवीन देवारा, तो पण खूपच छान वाटत होता, कारण की फक्त स अगोदर ना एकच काचेची काच होती, त्याच्यावर देव ठेवत होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग आता हा देवारा घेतला आहे. आणि इथे मी डाळीचा कुकर लावते, की एकामध्ये सर्व डाळ वगैरे होऊन जाईल. डाळ मी नेहमी तिन्ही डाळी एकत्र करून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिर मिरची, हळद आणि थोडंसं तेल हे सर्व कुकरला लावून घेते आणि तीन शिट्ट्या करून घेते. नंतर फक्त कढीपत्ता, लसूण, जिरं, मोहरीची फोडणी द्यायची आणि त्याच्यावर वरून हे कोथिंबीर टाकायची की झाली आपली डाळ is ready. डाळ झाल्यानंतर मग मी कोबीची भाजी आणि भाताचा कुकर लावणार होती आणि एका साईडला नाश्त्याची तयारी. गावी गेलं आणि घावणे नाही खाल्ले तर असं होऊच शकत नाही. आणि मस्त खूप गरमागरम असे घावणे करायला सुरुवात केली. त्यानंतर मी फ्रेश झाली, पीठ फक्त भिजवून ठेवलं होतं की लगेच आले की घावणे होऊन जाते. तोपर्यंत माझा कुकर पण झाला, पीठ पण मळून ठेवलं, भिजवून ठेवलं आणि फ्रेश होऊन आली, आंघोळ वगैरे करून आली की घावणे घालायला सुरुवात केली आणि खूप छान घावणे झाले. कावळीवर घावणे करते गावी. इथे फक्त इथे माझ्याकडे नसल्यामुळे डोस्याच्या तव्यावरती कसे तरी घावणे होतात. माझ्याकडे अगोदर डोशाचा तवा होता, पण तो आता खराब झाला आहे, तो आता नवीन घेतला, त्याच्यावर पण नाही होत. असे जसे गावी होतात तसे इथे नाही होत. आणि खूप छान झाले. लहानपणापासून तर मला तर घावणे इतके आवडतात. घावणे नाही तर मग चटणी, नाही तर साखर ह्याच्यासोबत घावणे खायचे, नाही तर गरमागरम कोरी चहा त्यासोबत गरमागरम घावणे. असलं आपलं नशीब नसतं आपण, कारण की आपण एका साईडला गरमागरम देत पण असतो, खात पण असतो. सो असं कोणी दिलं गरमागरम घावणे करून खायला तर ती बात काही औरच असते. सो मिळेल, मला पण मिळेल.
सो गरमागरम घावणे आम्ही खाऊन घेतले, एकदम गरमागरमच होते, खरंच छान होते. नंतर मग एका साईडला मशीन पण लावली होती की जेणेकरून कपडे पण सर्व सुकत घालून सुकत घालून सर्व काढून वगैरे घडी करून आपापल्या जागी ठेवले. आणि हे मी हे तुम्ही बघताय, हे मला लग्नामध्ये रुखवातीमध्ये मी स्वतः केलं होतं. आणि वरची जी भांडी आहेत, हे आहे स्टोर रूम आमचं. हे आमचं एवढं मोठं किचन आहे की असं किचन मुंबईमध्ये हा हे एक एवढा पण एक हॉल होत नाही, ह्याच्यापेक्षा पण अर्धा हॉल असतो आणि अर्धा किचन असतो. अशा प्रकारे एवढा मोठा रूम आहे, घर आहे गावी. आणि हीच जर आपल्याला मुंबईमध्ये मिळेल तर काही बोलायलाच नको. सो माझं सर्व झालं आहे, डाळ झाली आहे, भाजी झाली आहे, भात पण झाला आहे. आता फक्त घावणे खायचे आहेत, कपडे सुकत घालायचे आहेत की सर्व काम आवरली जातील. आणि डाळ पण खूप टेस्टी झाली होती. ह्याला गावी गुळ डाळ बोलतो, नाहीतर मग फोडणीची डाळ बोलतात. तुमच्यामध्ये काय बोलतात नक्की सांगा. आणि ते कोबीची भाजी लगेच इझिली, ते पण चण्याची डाळ घालून ती पण रेडी झाली होती. आणि हा अक्षित दुकानात जाऊन आईस्क्रीम घेऊन आला आणि आईस्क्रीम खात खात त्याचं तोंड बघा कसं झालं आहे. आणि मला येऊन सांगतो मी आईस्क्रीम खाल्लं आणि तोंड बघा. आणि आता इथे फटाफट त्याला वॉश पण करून घेतलं. हे आमचं अंगण आहे. अंगणामध्ये एक नळ पण आहे की आतमध्ये जाऊन परत म्हणजे पावसात वगैरे चिखल वगैरे चिखलात वगैरे पाय गेला तर इथे वॉश करून मग आतमध्ये जायचं.
आणि आमच्याकडे ना chota vlogger पण आहे, तुम्हाला मी पुढे दाखवतेच. नंतर नंतर आम्ही खेडला गेलो. खेडला असंच राऊंड मारण्यासाठी काय करणार, अक्षित पण कंटाळा होता, तो पण उठल्या उठल्या तर चाललं होतं की कुठे गेले सर्व, दीदी कुठे आहे, त्रिशू दीदी कुठे आहे, रेवा कुठे आहे, आरू कुठे आहे, आतू वगैरे कुठे आहेत, मामा कुठे आहे, आजी कुठे आहे, सर्वांना विचारून झाला. आणि परत मग त्याचं त्याची मस्ती चालूच असते. आम्हाला कोण लागतं नाही लागत असं काय नाही, कोण असतं त्याच्यासोबत पण खेळायचं, एकटा असं तरी पण त्याची मस्ती चालूच असते. नंतर बघा आम्ही मग बाईकवरून खेडला गेलो असंच काहीतरी फिरण्यासाठी. तिथे पण खूप छान छान शिवाजी ही आहे जगबुडी नदी, खेडची सर्वात मोठी नदी. की आम्ही लहानपणी असताना बोलायचो की ही जगाला बुडवेल एवढी मोठी आहे ही जगबुडी नदी. पण त्याचं पाणी ना कधीच मला अजूनपर्यंत शुद्ध नाही वाटलं. नेहमी पाणी ते खत माती असतेच त्या पाण्यामध्ये. त्या पाण्यामध्ये खूप काय काय मगर आहेत, खूप प्राणी आहेत. सो कोणी त्याला त्याच्यामध्ये पोहायला वगैरे जात नाही. जवळपास कोण त्यांना अनुभव असेल की इथे कोणी प्राणी वगैरे येत नाहीत, तर ते पोहायला वगैरे जात असतील. नंतर मग इथेच नंतर मग मग तिकडून आम्ही घरी आलो. घरी बघा आल्यावरती सर्वच आलं होतं, त्याच्यामुळे फक्त आम्ही बागेत राऊंड मारत होतो. आणि अशी बाग ना माझं स्वप्न आहे की अशी ॲटलिस्ट ह्याच्यातली एक चार पाच तरी झाडं घेऊन जाऊन मुंबईच्या घरी लावायची. जेव्हा माझं घर होईल, आमचं घर होईल, तेव्हा मुंबईला जाऊन अशी झाडं लावायची. होप सो ते पण होईल. पण अशी झाडं मुंबईला असणं म्हणजे स्वप्नच असतं, कारण की एवढी मोठी जागेमध्ये आपण अशी झा जागा पण मिळणार नाही, अशी झाडं लावायला पण मिळणार नाहीत. थोडीशी चार पाच झाडं आपण लावू शकतो. ते गुलाब पण खूप छान आला होता, ऑरेंज कलरचा गुलाब होता आणि पुढे पण होते गुलाब्स गुलाब्स. हे चिकू, एवढे चिकू होते पण ते एक पण पिकले नव्हते, सर्व हिरवेच होते. नंतर नेक्स्ट टाइम गेल्यावर ते तुम्हाला पिकलेले चिकू दाखवतो.
आणि तुम्हाला आम्ही इंट्रोड्यूस करून देते आमच्या घरातला chota vlogger. त्याचा पण चॅनल सुरू करायचा आहे, बघूया. सो कशी वाटली त्याची ही ब्लॉगिंग तुम्हाला नक्की मला सांगा.
हा माझ्या मला टाइमपास नको करू.
काय
अरे टाइमपास नको करू.
काय का नको करू टाइमपास?
टाइमपास. अरे टाइमपास नको करू.
हा, तो ये तो येईल तुझ्याकडे तुझ्या आवाजाने.
झालं मस्त पैकी आहे आणि भुबू मला आलत नाही. ते मस्त पैकी आहे आणि ते क्लाउड मस्त पैकी आहे आणि ते मंदिर मस्त पैकी आहे आणि ते बाहेर जाते ना ती मस्त पैकी आहे आणि झाडं मस्त नाही. मग झालं ना आपण मी कलर लावणार, मी त्याला पण कलर लावणार आणि त्याला पण असं असं लावणार आणि लाईट पण लावणार आणि पिंक पण लावणार आणि येलो पण लावणार आणि ग्रीन पण लावणार आणि ते पण लावणार, ते पण लावणार. सगळं मस्त आहे. झालं क्लाउड, चप्पल, चप्पल गंडू आहे. झालं लादी, चप्पल, दिवाल मस्त आहे. ते खायचं मस्त नाही, ते खा ते पण मस्त नाही, ते पण मस्त नाही, ते मस्त आहे आणि ते पण मस्त आहे, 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 ते अरे मी मी ते पण मस्त आहे, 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 ते पण मस्त आहे. झाडं पण मस्त आहेत आणि लाईट पण मस्त आहे आणि झाडं पण मस्त आहे आणि हाऊस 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 पण मस्त आहे आणि आणि चेअर मस्त मस्त आहे आणि चप्पल पण मस्त आहे आणि आईची चप्पल मस्त आहे. उचलू शकतो हा ये ती मस्त आहे.
बाबू.
आणि ते उचलू शकते बघ, असे उचलू शकते. लावून मत आहे, झाडं मत आहे, शंकर मत आहे, आंबोली म्हणते आहे.
ए, खुर्ची द्या इथली, खुर्ची द्या, खुर्ची द्या, ही खुर्ची द्या इकडे द्या.
काय करताय?
हा.
काय करताय?
ही चड्डी ओळी आहे ना तुझी.
नंतर आम्ही निघालो आणि निघाल्यावर एवढा मोठा प्रॉब्लेम झाला की आमची ट्रेन होती सकाळची आणि आम्ही निघालो दुपारी आणि आम्हाला ते कळालंच नाही, कारण की ते त्या ट्रेनचे कॅलेंडर कसे असतात, म्हणजे टाईम टेबल ट्वेल्व नंतर थर्टीन असतं, वन नसतं आणि आपल्याप्रमाणे वन टू थ्री फोर असं असतं. आणि आम्हाला वाटलं की दुपारची ट्रेन आहे, ती ट्रेन होती सकाळची. पण होप सो आम्हाला चढायला पण मिळालं, गर्दी पण नाही मिळाली. अशा प्रकारे आम्ही त्या ट्रेनमध्ये चढलो आणि फायनली असे करत करत फायनली आम्ही बसून आलो. कारण की अक्षित जर खेडला बस झोपला ना की डायरेक्ट तो पनवेल ठाण्याला येईपर्यंत तो उठतच नाही. त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम होतो की बसायला मिळालंच पाहिजे, एक सीट सीट तरी मिळाली ना तरी खूप असतं. आणि असं करत करत आम्ही फायनली घरी पोचलो. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती हीच व्हिडिओ मी इथे थांबवते. आपण भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या. आणि तुम्हाला ही गावची व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय.